माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आज जागतिक महिला दिनानिमित्त बोलण्याबद्दल जे तुम्ही मला संधी दिली याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आज महिला दिनानिमित्त भारतात म्हणजे जगात असे तीन महापुरुष झाले, गौतम बुद्ध, शिव छत्रपती शाहू आ शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अमेरिकन लोकशाही एक सतराशे शतकापूर्वी होती, तरी त्या महिलांना जो मतदानाचा अधिकार एकोणीसशे पंच्याहत्तर साली भेटला. ह्या धर्तीवर शिवाजी महाराज असे होते की त्यांनी महिलांचा सन्मान केला. आणि तिसरी व्यक्ती अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य भेटलं त्या दिवशीच आपल्या महिलांना मतदानाचा अधिकार दिला. म्हणून महिलांनी एक विवेक आणि तर्कशील राहावे, कर्मकांडामध्ये राहू नये. त्यांनी जो अधिकार दिला, आज पुरुषाबरोबर तुम्ही आज देशात बघा, राष्ट्रपतीपासून वैज्ञानिकांपर्यंत महिलांनी जे आघाडीचे काम केलेले ते अगण्य आहे आणि नीतिवान आहे. पण आपण जो बघतो खेड्यातल्या महिला ज्या जास्तच कर्मकांडी असतात, तर त्यांनी जो कर्मकांडापासून दूर राहावे आणि मुलांना त्याच्या मुलींना चांगलं शिकवावे, मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवावा. आज काही का असेना तुम्ही इथं जमल्यात आणि माझं सांगण्याचा उद्देश असाच आहे की तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन पाडा आणि ज्या महापुरुषांनी तुमच्यासाठी सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील, गौतम बुद्ध असतील, या लोकांनी तुमच्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले. जी व्यवस्था होती त्याच्या विरुद्ध बंड पुकारला आणि तुम्हाला ह्या व्यवस्थेबरोबर खांद्याला खांदे लावून चालण्याचा जो अधिकार दिला त्याचा तुम्ही सन्मान केला पाहिजे. की कुठंतरी कर्मकांडामध्ये विसरून तुम्ही ह्या गोष्टी विसरून जाता, हे न विसरता तुम्ही ह्या गोष्टीपासून ह्या ज्या लोकांनी तुमच्यासाठी अहोरात्री कष्ट केले त्यांची कृतज्ञता म्हणून तुम्ही एक विवेकशील, तर्कवान, बुद्धिवान ह्या मार्गाकडे जावे, एवढे बोलून मी माझ.
ही एक अशी आपल्या स प्रत्येक व्यक्तीच्या संसारातील असा दुवा आहे का तिच्या वाचून कोणताच कोणतंच घर चालत नाही, चालणारच नाही. म्हणजे ती खूप लोकांना असं वाटतं महिला ती एक बायको आहे, एक बहीण आहे, एक आई आहे, एक मुलगी आहे, पण तिच्याशिवाय काहीच नाही. लोकांना काही लोकांना महिलांचं महत्त्व नसतं, बाबा काय ती तर बाईच आहे, ती बाईच आहे असं म्हणतात लोक, पण ती बाई आहे हा सगळ्यात मोठा सन्मानाची गोष्ट आहे.
हॅलो, हां, पाठवला ना तुम्हाला एस एम एस केला ना.
बाई आहे, कारण बाई नसली तर कोणाला आई भेटणार नाही, बाई नसली तर कोणाला बहीण भेटणार नाही, बाई नसली तर कोणाला बायको भेटणार नाही, आणि बाई नसली तर एका पुरुषाला जे असतं वडील होण्याचं, भाग्य, एक नवरा होण्याचं भाग्य, एक भाऊ होण्याचं भाग्य, एक मुलगा होण्याचं भाग्य, हे भाग्य फक्त महिलांमुळे भेटतं.
ह्याच नंबरला टाकलं मी. बरं बरं.
आणि महिला आपण म्हणतो ती काहीच करत नाही, ती काहीच करत नाही असं नाही म्हणायचं. ती दिवसाच्या सकाळी सा उठली ना तेव्हापासून तो झोपेपर्यंत ती घरात का असू नये तिची स्वतःची ड्युटी बजावते. आपण म्हणतो शिकली ती खूप खूप मोठ्या पदावर गेली तर ती काहीतरी करते बा, असं नसतं. प्रत्येक महिला सगळ्यांसाठी काहीतरी करतच असते. ती दिवस सूर्य उगवेपासून तर सूर्य सूर्य मावळेपर्यंत खूप काही करत असते. ती घरात आपल्या सकाळी उठल्यापासून आपला अलाराम असते, प्रत्येक घराचा अलाराम असते. त्याच्यानंतर ती आपली स्वयंपाकीण असते, त्याच्यानंतर ती आपली धुणेवाले असते, आपली भांडेवाले असते, आपले फरशीवाले असते, इवन आपले आतरून टाकणारी एक व्यक्ती असते. तिने जर नाही टाकलं तर पुरुषाला ते आतरून कसं टाकायचं हे सुद्धा समजत नाही. म्हणजे प्रत्येकाने हे लक्षात ठेवायचं, महिला महिला म्हणजे फक्त ती महिला काहीच नाही असं नाही, ती सगळं काही आपल्या घराचं. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक पुरुषाने हा आज निर्णय घ्यायचा का बुवा महिला ती आपली बायको असो, बहीण असो, आई असो किंवा मुलगी असो, ती काहीच नाही असं म्हणून चालायचं नाही. महिला दिवस हा असं म्हणून एका महिलांचा सन्मान व्हावा म्हणून तुम्ही आधी घरात सन्मान करा आपल्या बायकोचा, बहिणीचा, आईचा, मुलीचा, का बा ती काहीच नाही असं म्हणू नका, तरच हा महिला दिवस साजरा झाला असं समजा. महिला.
समाजाला देखील माझा ग्रामसंघ सभासद पात्र आहे. माझ्याकडे एकूण अठ्ठावीस गट आहेत गावातले आणि मला नेहमी ग्रामपंचायतीचे पण मी नेहमी आभार मानते आणि आजही मी आभार मानते की गटांनाही खूप सहकार्य असतं आणि आमच्या भाऊसाहेबांचं म्हणा, बॉडीचं म्हणा, सर्वांचंच असतं सहकार्य. तसंच महिलांचं देखील सहभाग इथून पुढे देखील वाढला पाहिजे असं माझी नेहमी इच्छा असते की महिलांनी सक्षमच झालं पाहिजे. जशी मी आज तुमच्या समोर बोलते, तुम्ही मला मानाने म्हणता, मला तुमचा खूप अभिमान आहे आणि मी तुमच्या मनापासून आभार मानते की तुम्ही मला अभिमानाने म्हणता, प्रेमाने म्हणता, एक विश्वासाने की तू उठ, तू बोल, पण आम्ही तुम्हाला म्हणतो ना बोल, तुम्ही बोललं पाहिजे, ही माझी इच्छा असते. कारण त्याच्यामध्ये माझं खूप समाधान आहे. तुम्हाला मान मिळावा, तुम्हाला सन्मान मिळावा यासाठी मी सक्षमीकरणाचं काम हाती घेतलेले. ते एक समाजसेवा करते मी बचत गटाच्या माध्यमातून. तसंच तुम्ही सर्वांनी देखील आपल्या मुलींवरती चांगले संस्कार करा, तुमचं स्वतःमध्ये पहिले बदल करा की आपण कमी नाही, आपण कमी आहोत हा भ्रमच काढून टाका तुम्ही, असं माझं म्हणायचा उद्देश आहे की पुरुष तर मान सन्मान देतीलच, पण आपल्याला देखील आवाज उठवता आला पाहिजे अन्यायाविरोध, चांगलं वाईट कळलं पाहिजे. कायदे, तुम्ही कायद्याचा अभ्यास करा, संविधान वाचा, इतर अनेक गोष्टी आहेत तुम्हाला की त्या तुम्ही शिकू शकता. असं इतर असं रिकामा वेळ वेळ खूप काही काढू नका, निदान स्वतःसाठी पाच मिनिटाचा वेळ देत जा की काहीतरी अभ्यास करा. तुम्ही यूट्यूब असं बघता, मोबाईल बघता, स्टेटस बघता, त्याच्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा एक काहीतरी तुमच्या जीवनात काहीतरी चांगलं होईल असं काहीतरी वाचा.